नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण तळलेले मोदक कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. बघू शकता मोदक आपले अगदी मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. रंगही अगदी सुरेख आलेला आहे आणि याची बनवायची पद्धत अगदी सोपी आहे. खूप कमी वेळात हे मोदक बनवून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी इथे हा मोदक बघा. तर या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हे किती खुसखुशीत झाले असतील. तर अशाच खुसखुशीत मोदकसाठी इथे मी परातीमध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घेतेय आणि यामध्येच आपल्याला अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. तर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून थोडासा फिरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला आधी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तुपाचं मोहन घालणार आहोत. तर तुपाचं मोहन किती घ्यायचं, तर एक कपसाठी दोन टेबलस्पून इतकं तूप इथे मी गरम केलेलं आहे. म्हणजे गव्हाचं पीठ आणि रवा दोन्ही मिळून एक कप आहे, तर एक कपसाठी मी दोन टेबलस्पून इतकं मोहन इथे गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप मी या पिठामध्ये घातलेलं आहे. एखाद्या चमच्याच्या मदतीने आधी आपण हे आधी मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे. जे आपण तूप यामध्ये घातलेलं आहे ते सगळ्या पिठाला एकसारखं लागेल अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर या तुपाच्या क्वांटिटीवरच आपली ही खुसखुशीतपणा अवलंबून असतो. तर इथे बघू शकता की आपण याचा जर हाताने मुटका केला तर त्याचा छान मुटका तयार होतोय. याचाच अर्थ जे आपण तूप घातलेलं आहे त्याचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला अगदी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. यामध्ये आपण रवा घातलाय, रवा भिजायला थोडंसं पाणी जास्त लागतं, त्यामुळे अगदी थोडीशी सैलसर अशी ही कणिक आपण मळून घेणार आहोत. रवा घातल्यामुळे कणिक थोडी सैल जरी असली तरी ती नंतर फुलून येते आणि पीठ आपलं घट्ट तयार होतं. तर बघा अशा पद्धतीने इथे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी तरी झाकून ठेवणार आहोत. आता पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत आपण इकडे सारण बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी एक छोटा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस घ्यायची आहे. खसखस थोडीशी हलकी भाजून घ्यायची आधी आपल्याला. इथे खसखस भाजून झाली. आता यामध्येच आपण खोवलेला नारळ घालायचा आहे. तर साधारणतः दीड वाटी इतका इथे खोवलेला नारळ घेतलेला आहे. तर हा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्या निम्मा आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर दीड कप मी इथे नारळ घेतला होता, त्यामुळे पाऊण वाटी इथे मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूयात.
आता हे दोन्हीही आपण आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरतीच हे सारण आपल्याला असंच सतत हलवत परतत राहायचे. एक दोन तीन मिनिट झाले की यामधला गूळ वितळायला सुरुवात होते. तर इथे बघा यामधला गूळ वितळलेला आहे. आता हे सारण आपल्याला तोपर्यंत हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे छान कोरडं होत नाहीये. तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच इथे बघा हे सारण अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. हे सारण एकत्र करायचं आणि यामध्ये हा कलथा अशा प्रकारे रोवायचा. तो जर उभा राहिला तर सारण आपलं तयार झालं असं समजायचं. तर बघा रंगही अगदी सुरेख आलेला आहे. मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि या कढईमध्येच थोडंसं पसरून हे सारण आपण थंड करून घेऊयात. तर हे सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण मोदक बनवणार आहोत. तर इकडे बघा कणिक आपली अगदी छान अशी भिजली गेलेली आहे. याला आपण पुन्हा आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि नंतर याचे आपण गोळे बनवून घेऊयात. तर मी थोडंसं एक चमचाभर तेल मी घेतलेलं आहे. या तेलावरती ही कणिक मी थोडीशी मळून घेतलेली आहे आणि आता अगदी छोटे छोटे याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगदी पुरीला बनवतो त्याहून थोडासा छोटा गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथे मी सात आठ गोळे बनवून घेतलेले आहेत. आता मोदक कसा तयार करायचा ते बघूया. तर छोटा गोळा मी इथे घेतलेला आहे, त्याची अगदी पातळसर पुरी लाटून घ्यायची आहे. तर ज्याप्रमाणे चपाती लाटतो अगदी त्यापेक्षा किंवा त्याहून थोडीशी पातळसर पो-, पुरी इथे मी लाटून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे चार पाच पुऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. तर इथे सारण बघा अगदी छान तयार झालेले आहे, अगदी पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि रंगही अगदी छान आलेला आहे. आता इथे मी एक पारी घेतलेली आहे, त्याच्या अगदी मध्यभागी एक चमचाभर एवढं सारण आपल्याला घ्यायचं आहे आणि साईडची जी कणिक आहे ती फक्त आपल्याला अशा प्रकारे जुळवत जायची आहे. यासाठी अगदी वेगळ्या पाकळ्या करत बसायची गरज नाहीये. ज्याप्रमाणे आपण उकडीचे मोदक बनवतो त्याप्रमाणे याला पाकळ्या करण्याची गरज नाहीये, फक्त साईडनी हे आपल्याला जुळवत जायचे. तर बघा अशा प्रकारे सुरेख मोदक इथे बनवून तयार झालेला आहे. जास्तीची कणिक मी काढलेली आहे आणि बघा मस्त मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये. बघा मी छोटीशी गोळी टाकली आहे, तर अगदी हलक्याशा बुडबुड्या याच्या साईडने येत आहेत, म्हणजे तेल अगदी हलकं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक एक करून हे मोदक सोडून घेते आहे. तर साधारणतः एक सात ते आठ मोदक मी यामध्ये सोडलेले आहेत. तर लगेच याला टच करायचं नाही, एक अर्धा मिनिट याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि अर्धा मिनिट झाल्यानंतर याला आपल्याला पलटी करायचे. मोदक पलटल्यानंतर देखील एक अर्धा मिनिट त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर मंद आचेवरतीच हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये, अगदी शेवटपर्यंत हे मोदक आपल्याला असेच तळत राहायचे.
त्याला अधूनमधून सतत पलटत राहायचं आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने त्याला एकसारखा रंग येईल आणि एकसारखे मोदक आपले इथे तयार होतील. एखाद्या छोट्या चमच्याच्या किंवा फोर्कच्या मदतीने मी अशा प्रकारे हे मोदक पलटी करत आहे. तर हे मोदक तळायला थोडासा उशीर लागतो, पण मोदक मात्र अगदी छान खुसखुशीत तयार होतात. तर इथे बघू शकता मोदकाला आपल्या अगदी सुरेख रंग आलेला आहे. ते छान खुसखुशीत असे तळून तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण सगळे मोदक तळून घेणार आहोत. तर बघू शकता सगळ्या मोदकांना एकसारखा रंग आलेला आहे, सगळे छान खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता की किती सुंदर दिसत आहेत आपले मोदक. आता मोदकांची दुसरी बॅच तेलामध्ये घालताना तेलाचं टेम्परेचर आपल्याला कमी करून घ्यायचं. कमी म्हणजे अगदी गॅस बंद करून तुम्ही तेलाचं टेम्परेचर कमी केलं तरीही चालतील. तर मी दुसरी बॅच यामध्ये सोडलेली आहे. आता हे मोदक देखील अगदी छान सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी खुसखुशीत आणि मस्त पंधरा ते वीस दिवस टिकणारे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये हे मोदक बनवून आपण तयार केले. तर ही दुसरी बॅच देखील मोदकाची इथे तळून तयार झालेली आहेत. तर हे मोदक देखील आपण काढून घेऊया. आता हे मोदक संपेपर्यंत खुसखुशीत राहण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये भरून ते ठेवायचे. तर इथे बघू शकता मोदक आपले अतिशय सुंदर झालेले आहेत आणि ते किती खुसखुशीत झाले आहेत हे तुम्हाला या आवाजावरून लक्षातच आलं असेल. तर अशा प्रकारे येत्या गणपती बाप्पाला तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.